बघू शकता इथं.
पाय टाकत नाही भाऊ, मी पाहतो ना हमेशा.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर श्रीकांत पाटील. मी येरळी, तालुका बुलढाणा, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा या गावातील रहिवासी आहे. तर मित्रांनो, आमच्या गावाचं अं, जिगाव प्रकल्प हा जो मोठा विदर्भातला एक मोठा प्रकल्प आहे, त्याच्या अंतर्गत पुनर्वसनाचं काम इथं चालू आहे आणि त्या पुनर्वसनाचा जो दर्जा आहे तो अत्यंत निकृष्ट दर्जाचा इथं आम्हाला इथं दिसतोय. हाताने हे कॉन्क्रीटचे पिलर जे की शाळेचे आहेत किंवा कसले आहेत ते निघतायत.
शाळा शाळा
शाळेचे पिलर आहेत, म्हणजे इथं उद्या नजदीकच्या काळात किती मोठी दुर्घटना होऊ शकते आणि किती चिमुकल्यांचा जीव इथं धोक्यात आहे हे तुम्ही बघू शकता. याच्यानंतरचा संवाद माझा मित्र सयाजीराव पाटील हा तुम्हाला सांगेल की याच्यामध्ये कुठले कुठले अधिकारी आहेत आणि कुठल्या कॉन्ट्रॅक्टरला हे काम दिलं आहे. अत्यंत निकृष्ट दर्जाचं, हातानं पडते, दगड लावायचं काम नाही, पायाने पडते. हं? सयाजीराव पाटील तुम्हाला याच्यानंतरची माहिती सांगतील. प्रकल्पामध्ये कोणते कोणते अधिकारी आहेत ज्यांच्याकडे काम आहे,
या प्रकल्पाचे जे कार्यकारी अभियंता आहेत खामगावचे अ, परमसिंह जुनेजा हे कार्यकारी अभियंता आहेत आणि जे साईड आहेत, साईड इन्चार्ज विजय चोपडे हे साईड इन्चार्ज आहेत. आणि हे काम आहे contractor Borse, V S Borse Dhule यांच्या नावानं आहे.
हे काम कोणाला दिलं? कॉन्ट्रॅक्टर, मुख्य contractor Dhule. हा, ते इथे येतात का?
पण त्या नाही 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 नाही, नाही.
ते इथे येतात का? बरं, मग माननीय मुख्यमंत्री एकनाथ एकनाथरावजी शिंदे साहेब, अजित पवार साहेब, तसेच देवेंद्र फडणवीस साहेब जे आमच्या विदर्भाचे कर्तेधर्ते आहेत, त्यांना आमची विनंती आहे की ह्या गोष्टीमध्ये आमच्या गावकऱ्यांचं लक्ष ऐकून घेऊन हे लक्षवेधी काम आम्ही इथं करतोय, तर प्लीज या गोष्टीकडे तुम्ही लक्ष घाला.
कॉलम, त्या कॉलममध्ये पूर्ण माती आहे,
आणि या कॉलममध्ये अक्षरशः मातीचे खडे, आतमध्ये मातीचे खडे निघतात.
पूर्ण माती आहे. सिमेंट पण कमी आहे, गिट्टी पण कमी आहे, त्यात वाळू पण कमी आहे.
फक्त निव्वळ हाताने हा कॉलम फुटतोय. याच्यामध्ये
यात भुई वापरलेली आहे. हे बघ,
एकही हे नाही त्याच्यात खडा गिट्टीचा पिल्लर म्हणजे
गिट्टी नाही येते मध्ये.
माती आहे,
हे काळी माती आहे याच्यात. हे बघा काळी माती.
हे माती आहे सगळी आतमध्ये, हे बघ माती.
हा बघा, दोन मिनिटं तुम्ही आधी काय देता रोज?
हे हे- हे काय सगळ्यांना पिलर फुटायला पाहिजे ना.
हा?
हा?
पूर्ण
पडले की नाही सगळं तसेच आहे. फक्त हा वरचा भाग निघला की नाही सगळंच निघून येते. हे बघ.
हाताने फुटतो
हातानच निघते.
फुटते ना. हे असं कसं काय झालं? हा?
आमदार साहेब, पूर्ण गावकरीच्या वतीने एवढं बोलतोय, काम बंद करा, पूर्ण काम पाळा, नंतर काम सुरू राहिले. एकदा कदाचित होऊ नये असं कधी झालं
आम्हाला हे काम पसंत नाही.
हे असं हे असं नाही पाहिजे आम्हाला.
तुमच्या लेकरांचं काय करता?
हे असं हे असं पायानं कसं फुटते?
पूर्ण हे सगळं उघडा, काम नव्यानं सुरुवात करा.
आमच्या पुढच्या पिढ्याला तशी राहायला पाहिजे.
कॉन्क्रीटचे पिलर आहेत, हे प्लिंथ आहेत, याच्यामध्ये माती पाहिजे की कॉन्क्रीट पाहिजे?
यामध्ये मुरुम पाहिजे होता, त्यांनी मुरुम भरलेला नाही, यांनी पूर्ण माती टाकली.
हा, हार्ड म्हणून पाहिजे. हा.
जर भविष्यात यात आपण बेट केला त्याच्यावर स्टाईल लागू, हे खाली दबीन ना पूर्ण.
पिनं माती लोटली पिनं पाहिलं.